हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. माझा vishranti shendage चॅनल आहे ना, तो मी बंद करते. आता माझ्या व्हिडिओ माऊलीच्या करामती चॅनलवर येतील उद्यापासनं. आजच्या दिवस टाकते मी त्या चॅनलवर, उद्यापासनं त्या चॅनलवर टाकणार आहे. माऊलीच्या करामती चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सपोर्ट करा त्या चॅनलला. तुमचं इतक्या दिवस प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद त्या चॅनलला, सगळ्यांचे आभारी आहे मी. 8,000 8,500 माझे सबस्क्राईब आहेत त्या चॅनलवर, पण काय फायदा नाही एवढे सबस्क्रायबर होऊन पण वाचच बरं नाही तर काय करू मी ठेवून तरी चॅनल. 4 वर्ष झालं मी मेहनत घेतली त्या चॅनलला, पण काहीच नाही फायदा. तर मस्त वाईट वाटतंय मला ते चॅनल बंद करायला, पण काय इलाज नाही माझा, त्यामुळं मी ते चॅनल बंद करते. फक्त माऊलीच्या करामती चॅनल माझा चालू राहील, त्या चॅनलवरच व्हिडिओ येतील आणि लाईव्ह पण मी उद्यापासून त्याच चॅनलवर घेणार आहे. तर सपोर्ट करा प्लीज, त्या चॅनलला तरी सपोर्ट करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा. माझे जे सबस्क्रायबर आहेत जुने, त्यांनी सगळ्यांनी माझ्या त्या माऊलीच्या करामती चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बाय बाय, धन्यवाद सगळ्यांच्या अजून एकदा त्या चॅनलला प्रेम दिल्याबद्दल. बाय. आता मस्त वाईट वाटतंय मला बंद करायचं चॅनल, पण माझा पण इलाज नाही. माझं वॉच टाईम सगळं कट होतंय, मग टाकून तरी व्हिडिओ काय फायदा. एवढे व्हिडिओ टाकते, किती मेहनत घेतली मी, मलाच वाईट वाटायला लागले आता. एवढी मेहनत उगं घेतली त्या चॅनलवर असं वाटायला लागले. तरी पण जाऊ द्या आता, काय जाऊ द्या, मेहनतच गेली ना वाया, काय करायचं. तर आता माऊलीचा चॅनल करामती चॅनल तेवढाच फक्त चालू ठेवणार आहे, तर त्याला तरी सपोर्ट करा प्लीज, सपोर्ट करा सगळ्यांनी आणि लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या तो चॅनल आणि त्या चॅनलवरचे व्हिडिओ पहा. आता या चॅनलवर उद्यापासून व्हिडिओ येणार नाहीत, लाईव्हसुद्धा होणार नाही या चॅनलवरती, बंद सगळं करणार आहे मी, चॅनलच बंद करणार आहे, टाकणारच नाही याच्यावर काय व्हिडिओ, लाईक लाईव्ह काय सुद्धा टाकणार नाही. माऊलीच्या करामती चॅनलवरच लाईव्ह पण होईल आणि व्हिडिओ पण त्याच चॅनलवर. तर सपोर्ट करा अजून एकदा सांगते, आणि सगळ्याचे धन्यवाद त्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल. चला बाय बाय बाय.